वरूनच पायऱ्या खाली बांधी द्यायचं.
असं का?
हा, लोक खाली येतात, तुमच्या पायऱ्या होतात, डबल डबल
हा.
गुत्तेदार, आपल्या बांधकामाला गिलावा छत फीत टाकायचं होतं सगळं.
लोक बोलायची गरज नाही.
टाकू.
लय तुमचं नाव ऐकण्यात आहे मी, म्हणून तुम्हाला दाखवाय बोलिले.
अरे त्याला काय अवघड आहे, टाकू काय त्याला.
बघा सांगा की मग मटेरियलचं.
मटेरियल का?
हम्म.
अं, सगळंच करायचे ना,
हा
छत बीत गिलावा बिलावा.
हो, टोटल आलं ते गेट, छत, पायऱ्या.
दुसऱ्यापेक्षा आपल्याकडे स्वस्त आणि मस्त एक नंबर करून देतो.
हा काय काय लागन बघा की मग.
हम्म. आता माहिती आहे का, पाच सात ट्रक सीमेंट लागते.
हा हॅला बर.
हम्म. पाच सात ट्रक सीमेंट.
गज
गजाला काय गज पोतभर लागेल, ते बी बारीक बारीक तुकडे करून अं, आपण आणू आणि सलाब टाकल्यावरून असे शिपडून देऊ.
गिट्टी किती लागन?
गिट्टी होय, गिट्टी काय आपल्या स्कूटीवर आणायची थोडे पोळ घालून मध्ये.
आणि वाळू?
वाळूला काय करायचे, आपले ते शेजारी आहे ते बारडा बिरडा म्हणजे मध्ये टाकायचा मध्ये, मजबूत होते एक नंबर.
हम्म.
हम्म. गिलावा करायचा ना,
हा
करू की मग गिलावा करू. आपले पोरे एवढे भारी आहेत नाही, गिलावा एवढा भारी करतात लोक, बांबू बिंबू बांधून करतात.
हा हा
आपले पोरे तसे नाहीत, लय प्रोफेशनल आहेत.
कशी करते?
ते इथून लांबूनच फेकीत, सप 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 आहे ना, इथून तिकडं फेकीत एका दिवसात.
हम्म हम्म.
एका साईडचा गिलावा दुसऱ्या साईडचा दुसऱ्या दिवसात.
चांगले काम करतात मग.
हां, आणि आपण गेटला काय करू माहिती आहे का,
हा
नवीन करू काहीतरी.
काय करता नवीन?
आपण बांबूचा गेट बनवू.
हम्म.
पण बांबूचा गेटला कसं माहिती आहे का, नाही नाही नाही, ही पिलर पाडायची, मोडत नाही पिलर पाडल्यावर.
मोडून जाईल ना ते. हा क्लिअर पाडून ते छत पीत सगळं झालं, गेट झाला, आणि पायऱ्या कशा बांधतात मग?
हां, पिलर पाडायचे. हां हां, अहो पायऱ्याचं काय टेन्शन घ्याला तुम्ही.
हा
आता स्लाब टाकताना सगळे लोक वरी जातातच, जातात का?
हा हम्म.
स्लाब टाकायचं, स्लाब टाकून झालं वरूनच पायऱ्या खाली बांधी द्यायचं.
हा हम्म. असं का?
हां, लोक खाली येतात, तुमच्या पायऱ्या होतात, डबल डबल लोक बोलवायची गरजच नाही.
हा बरं आहे.
हां,
आणि ते तुम्ही ताजमहल बांधला होता का मिस्त्री?
तुम्हाला कोण म्हणलो? काय झालं?
ते नाही, ते ते कुठेतरी नाव ऐकले म्हणून म्हणलं तुमचं, म्हणून तुम्हाला बोलवलं इथं.
नाही बांधायला नाही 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 बांधायला नव्हतो मी, बांधताना बघू लागलो त्याच्या म्हणून मग तेवढं ती साईज बी तुमची ताजमहल एवढीच आहे ना.
हा मग बरोबर आहे मग. हो हो हो, आवर्जून तुम्हाला काम देतो.
हां,
हा हो, देतो देतो.
द्या मग ॲडव्हान्स द्या. हां, पाठ.
या तुम्ही पाठ, तुम्हाला पाठ या, तुम्हाला सगळे डिपॉ पैसे देतो. हा.
हां, येऊ का मग?